नमस्कार, मी सचिन पवार आपले सहर्ष स्वागत करतोय Shasan Marathi या यूट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजनेसंदर्भात महाराष्ट्र सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. पाहूयात आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत हजारो लाडक्या बहिणींचे अर्ज हे अपात्र ठरवलेले आहेत. आपण माहिती पाहणार आहोत आता कोणत्या लाडक्या बहिणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे व कोणत्या महिलांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही. पाहूयात सविस्तर माहिती. काही महत्त्वाच्या मुद्द्यांवर आपण बोलणार आहोत. वय वर्षे पासष्ट वर्षे पूर्ण झालेल्या महिलांना या योजनेचा लाभ आता बंद होणार आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखपेक्षा जास्त आहे अशा महिलांचं देखील या योजनेचा लाभ हा बंद होणार आहे. तसेच स्वतःचे किंवा कुटुंबाकडे चार चाकी वाहन असल्यास त्या महिलांना देखील या योजनेचा लाभ हा बंद होणार आहे. संजय गांधी निराधार योजना किंवा अजून कोणती जर तुम्ही वैयक्तिक योजनेचा लाभ घेत असेल असाल तर या या महिलांना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ हा आता बंद होणार आहे. तसेच एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिला असतील, समजा एकाच कुटुंबातील तीन महिला असतील तर तिसऱ्या महिलेचा लाभ हा देखील बंद होणार आहे. तर याच दरम्यान मंत्री छगन भुजबळ साहेबांची प्रतिक्रिया ही समोर आलेली आहे. पाहूया आपण माहिती, छगन भुजबळ सर काय बोलले आहेत. सरकारने आधीच स्पष्ट केलं होतं की ज्यांच्याकडे गाड्या आहेत, बंगले आहेत त्यांच्यासाठी ही योजना नाही. योजना ही नेहमी गरिबांसाठी असते, ही योजना श्रीमंतांसाठी नसते. ज्या महिला या योजनेमध्ये नियमांमध्ये बसत नाहीत त्यांनी स्वतःहून माघार घ्यावी अशी ही माहिती छगन भुजबळ साहेबांनी दिलेली आहे. कारण सरकारने आता ज्या महिला या योजनेच्या निकषांमध्ये बसत नाहीत त्यांचे अर्ज हे बाद करण्यास सुरुवात केलेली आहे आणि म्हणूनच लाडकी बहीण योजनेचा बारावा व तेरावा हप्ता, जून व जुलैचा हप्ता जो जमा होण्यास विलंब होत आहे. परंतु ज्या महिला लाडक्या बहीण योजनेच्या सर्व निकषामध्ये बसत आहेत त्यांना काळजी करण्याचे काहीही कारण नाही, कारण त्यांचे हप्ते हे व्यवस्थित त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. चला तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. लवकरच भेटू नवीन अपडेटसह एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका मित्रांनो. आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून नवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.